अ, मला तर खूप छान वाटलंय. मला काय वाटलं ह्यापेक्षा इम्पॉर्टंट आहे की तुम्हा सर्वांना कसं वाटलंय. मला तर प्रचंड आवडलंय. ॲज अन आर्टिस्ट कोणासाठी स्वतःला बिग स्क्रीनवर बघणं, because mill music launch जे केलं ते एका मोठ्या बिग स्क्रीनवर केले, थिएटरमध्ये म्युझिक लॉन्च केलं आहे. सो एका आर्टिस्टसाठी ती खूप मोठी गोष्ट असते की तुम्ही एका मोठ्या पडद्यावर स्वतःला बघायला भेटतं. सो मला तर खूप छान वाटतंय. हे मी शूट केलं होतं ऑलमोस्ट तीन साडेतीन वर्षांपूर्वी आणि आत्ता ते बाहेर आलं आहे. So I am really excited to see सगळ्यांचे एक्स काय त्याच्याबद्दलचे रिव्ह्यूज असतील. आत्ताच मला अदर मीडियावाले बोलले की खूप त्यांना आवडलं, त्यांना त्यांच्या अ, काळातले दिवस आठवले, एवढं सुंदर लिरिक्स, एवढे सुंदर सॉन्ग आहे. सो I just hope की असाच रिस्पॉन्स असेल सगळ्यांचा आणि सगळ्यांना हे गाणं खूप आवडेल.
तुमचं या गाण्यामध्ये एक्सपिरियन्स कसा होता ऑन ऑन सेट आणि ऑफ सेट मध्ये? जसं त्याच्यामध्ये खूप मोठे कलाकार आहेत तुमच्यावर.
सो मी अ, जी माझी फर्स्ट फिल्म केली आहे फतवा, त्यानंतर फर्स्ट स्केड्यूलनंतर मला रँडम इंस्टाग्रामवर मेसेज आलेला, जे चारू सर आहे ज्यांनी डिरेक्ट केलं त्यांचा, आणि I wasn't very sure की ते जेन्युअन पण आहे की नाही, but then I went for the meeting आणि मीटिंग झाली, त्यांनी मला गाणं ऐकवलं आणि मला ते प्रचंड आवडे आवडलेलं ज्यावेळेस मी ते पहिल्यांदा ऐकलेलं. So it's like, let's do it. आणि अ, त्यांनी सांगितलं की ओम प्रकाश शिंदे, अ, तुम्ही सगळेच त्यांना ओळखत असाल, ते माझे को स्टार ह्यात. अ, तो आम्ही दोघांनी सोबत काम केलं आणि we shot this for straight twenty two hours आणि प्रचंड मज्जा आली शूट करताना. अ, ओम, I remember, एवढे वर्ष झाले तरी I remember तो मला मराठीतले काही अवघड अवघड शब्द कसे प्रनाऊन्स करायचे किंवा कशाला काय बोलतात अ, ते दिवसभर शिकवत होता. So yes, I really enjoyed the process. I love being in front of camera and even behind the camera. मला शूट नसेल किंवा ज्या दिवशी माझा सीन नसेल, आत्ताही मी एक फिल्म करते तरी मला सेटवर जाऊन अम, अ, बघायला, ती प्रोसेस बघायला, डिरेक्टर कसं डिरेक्ट करतायत किंवा लाईट्सवाले कसं लाईट्स अरेंज करतायत, मला I love the entire process of film making, even if it's in front of camera or behind the camera. I just absolutely love being on set.
त्यामध्ये डायरेक्टरचं तुमचं बॉन्डिंग कसं होतं?
अ, खूप छान बॉन्ड झालेले. एकच दिवस आम्ही शूट केला. जसं मी अ, तिकडे स्टेजवर पण बोलले की आज अ, त्या दिवसानंतर आज मी पहिल्यांदा सरांना भेटतीये साडेतीन वर्षांनी, ते पण स्टेजवर. पण खूप छान, he is a very sweet person आणि अ, अ, खूप छान मज्जा आली सगळं शूट करताना. गाणं ऑल ओव्हर माझा अनुभव खूप छान होता.
अं, याच्यामध्ये जे गाणं बघितलं तुमचं, गाण्यामध्ये शेवटचं जे कडवं आहे, तेव्हा एक हिरो का आपल्या त्या पाटावर बसलेली जी वधू असते, तेव्हा तुमचं फिलिंग कसं होतं?
अ, खरं सांगू तर अ, सकाळचे
तुमच्या प्रत्यक्षात तर काय केलं?
प्रत्यक्षात आला तर I hope असं कोणाच्याही आयुष्यात नाही हो.
एक अनुभव सांगतो.
I really don't know की प्रत्यक्षात आला तर मी काय करेल, <laughs> बट त्यावेळेस I remember तो आम्ही रात्री साडेतीन वाजता पहाटे तो शूट केलाय आम्ही. लाईक I said की आम्ही ट्वेंटी टू आवर्ससाठी स्ट्रेट शूट करत होतो, तर सगळेजण प्रचंड थकलेले आणि जे लोक आजूबाजूला जो क्राऊड होता, बिचारे ते आता आ- आपल्याला ॲज अ आर्टिस्ट सवय असते की काम करायचं किंवा हो रिटेक्स होत आहेत, शूट करायचं आहे आपल्याला, but they they are not artist, तरी ते बिचारे त्या दिवशी I remember, इतके वर्ष झाले तरी I remember काहीतरी एकादशी होती आणि उपवास होता आणि बिचारे त्या दिवशी साडेतीन चार वाजेपर्यंत सगळे बसून राहिले त्या सीनसाठी आणि अं, मज्जा आली शूट करताना.
आणि याच्यामध्ये जो पेहराव जो आहे तो काष्टावाली, तुम्हाला हा जो पेहराव आवडतो का कोणामध्ये का तुम्ही जबरदस्ती घातला असं काय नाही?
नाही, ऑब्व्हियसली प्रत्येक महाराष्ट्रीयन मुलीला अ, तो पेहराव आवडतो आणि मला तर प्रचंड आवडतो. माझ्या इंस्टाग्रामवरही त्या लुकवरती एक फोटो आहे ज्यासाठी मला खूप जास्त प्रेम भेटलेलं आणि I guess it's a dream for every Maharashtrian girl की ती कधीतरी असं रिप्रेझेंट हो आणि सॉन्ग तिला त्या कॉस्ट्युममध्ये करायला भेटेल, जे मला माझं पूर्ण झालं I guess.
अं, ह्याच्यामध्ये जे तुम्ही काही गाणं केलंय, तर गाण्याच्या दुसरं काय प्रोजेक्ट काय आहे का इकडं किंवा दुसरं काय काय पूर्ण झालंय असं काय?
येत आहेत, भरपूर प्रोजेक्ट्स येतात अजून.
एवढ्या मोठ्या गॅपने तुम्ही बाहेर आला.
येस, अजून दोन सॉन्ग येत आहेत माझ्या. पुढच्या महिन्यातच एक सॉन्ग येत आहे झी सोबत, झी ते सॉन्ग रिलीज करत आहे आणि त्यानंतरही अजून एक गाणं आहे, तर त्याची रिलीज डेट अजून मला कळाली नाही आहे. आणि मी एक फिल्म पण करते. I am not suppose I don't know if I am suppose to tell the name, but एक फिल्म येते आणि I hope ती तुमच्या सर्वांच्याच, अ, तुम्ही सर्वजण लवकरच तिला ती फिल्म मी तुम्हाला बघायला भेटेल. So yes, let's hope for the best.
याचा अर्थ याचा याचा अर्थ असा आहे की दोन हजार चोवीस सगळं चांगलं आहे.
Yes, I really hope so की दोन हजार चोवीस is my year आणि I am I am really excited for this year, specially twenty twenty four ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस I was like की yes, this is going to be my year. I shifted to Mumbai in twenty twenty four. माझी फिल्म रिलीज होऊन जस्ट लाईक रिलीज झाली नाही, I was like की आता I have to do this like full fledged twenty four seven. मला I have to give auditions आणि जे काही येईल ते मला म- मनापासून करायचं आणि मी केलेत प्रोजेक्ट्स, ते तुम्हाला आता लवकरच बघायला भेटेल ह्या सॉन्ग व्यतिरिक्त सुद्धा.
तर आता आता आपल्या या आवडत्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार आपल्या साध्या भाषेत?
अं, मी एवढंच सांगेल की माझे जे आधी गाणे आलेत फिल्ममध्ये, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी खूप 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 जास्त प्रेम दिलंय आणि I hope ह्या सॉन्गसाठी तुम्ही तेवढंच प्रेम देताल. तुम्हाला हे सॉन्गही तेवढंच आ- आवडेल आणि मीही त्यात त्यात तुम्हाला तेवढंच आवडेल. So yes, let's hope for the best. Thank you.